नाही, मंत्रालय कधीच ते उत्तर देऊ शकणार नाहीये, कारण धनंजय मुंडे यांना पूर्ण माहिती आहे की त्यांनी जे केलेलं आहे तो रीतसर स्कॅम आहे. मला असं वाटतंय, मी आता आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच मांडेन की बहुतेक मुख्यमंत्र्यांना धनंजय मुंडे यांना परत आणायचंय आणि हे करण्यासाठीच ही जी त्यांच्या सरकारी वकिलांनी जी मांडणी कोर्टापुढे केली तीच मुळात चुकीची केली आहे, म्हणून हे सगळं घडलंय. आणि खरं तर हे चुकीची मांडणी आता थांबवून म्हणजे त्याच्या विरोधी सगळे पुरावे देऊन ती कशी चुकीची आहे दाखवून देणं गरजेचं आहे. आणि मी पुन्हा म्हणेन की धनंजय मुंडे ते स्वच्छ नाहीत, कृषी घोटाळा आहे आणि त्यांनी त्याच्यात पैसे खाल्लेत, हे मी आधी म्हणते, आज म्हणेन, उद्याही हेच म्हणेन. त्याच्यानंतर मी सगळ्या वस्तू पुन्हा मागितल्या, मागवल्या आणि त्या सगळ्या वस्तू माझ्याकडे आल्या आणि तेच म्हणते मी, nano urea, nano D A P, metaldehyde आणि ह्याचं टेंडरिंग प्रोसेसमध्ये त्यांनी म्हटलं होतं काय की कच्चा माल विक्री खरेदी करण्यासाठी ही त्यांनी ॲडव्हान्स रक्कम मागितली. कुठलाच कच्चा माल नव्हता ह्याच्यात. नॅनो युरिया, नॅनो डीएपी हे थेट खरेदी करायला हवं होतं. एम ए I D सीने डायरेक्टली इफकोकडनं खरेदी करायला हवं होतं, ते त्यांनी ट्रेडर थ्रू केलं. ह्या सगळ्या अनियमितता ज्या आम्ही मांडल्या होत्या त्या कोर्टापुढे आणल्याच गेल्या नाहीत, म्हणून ही ऑर्डर झाली आहे. ती ऑर्डर चॅलेंज करणं अतिशय गरजेचं आहे, क्रिमिनली चॅलेंज करणं गरजेचं आहे, म्हणून क्रिमिनल पी I L करावी अशीच मागणी मी करते. धनंजय मुंडे यांची कधीही मंत्रिमंडळात वापसी करून घेऊ नये असं फडणवीसांना मी विनंती करते, कारण त्यांनी जितक्या वेळा ते त्यांना आणतील तितक्या वेळा मी त्यांच्याशी लढून त्यांना त्या मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याची व्यवस्था करेन. कारण मला असं वाटतंय आत्ताच्या घटकेला असे जे जे विवादित मंत्री आहेत त्या सगळ्यांना घरी बसवलं तरच शिस्त येईल. आत्ताच्या घटकेला महाराष्ट्राचं राजकारण हाताबाहेर गेलेलं आहे आणि कृषी विभाग जो खरं तर सगळ्यात सेन्सिटिव्ह विभाग आहे त्याच्यात दुर्दैव आहे शेतकऱ्यांचं की आधी धनंजय मुंडेंसारखे, मग Manikrao कोकाटेंसारखे एकानंतर एक निष्क्रिय असे मंत्री जर त्या कृषी विभागाला लाभले असतील तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय खरंच पाळी नाहीये. आणि अतिशय सेन्सिटिव्ह आणि संवेदनशील असा व्यक्ती मुख्यमंत्र्यांनी त्या पदावर आणावा अशी मी त्यांना विनंती करते. आता आस्था बाळगून गेल्याची पोचपावती आहे तर ही पोचपावती नक्कीच नाही. अनेक विषय जे आहेत ते वकिलांनी न्यायालयापुढे मांडलेच नाहीत. चुकीची मांडणी सरकारी वकिलांनी केली आणि ही ऑर्डर जी मिळाली आहे ती चुकीची आहे असं, आणि याच्या विरुद्ध अपीलवर जाणं गरजेचं आहे, कारण मांडणी मुळात कम्प्लिटली फ्लॉड केली सरकारी वकिलांनी कम्प्लिटली फ्लॉड मागणी जर केली असेल तर याच्यावर आपण अपेक्षाच करू शकत नव्हतो. आणि म्हणून मी म्हणते की धनंजय मुंडेंना फार खुश होण्याची गरज नाही, लवकरच ही चॅलेंज करण्याची प्रक्रिया मी स्वतः सुरू करणार आहे. याचिकाकर्त्यांचं फेल्युअर आणि सरकारी वकिलांनी केलेला घोळ, त्यांनी जी मांडणी केली ही चुकीची केली न्यायालयापुढे, म्हणून आज ही ऑर्डर आली आहे. ही कुठल्याही प्रकारची क्लीन चिट नाही, कारण त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल त्याचा तपास झालेला नाही. आत्ताच्या घटकेला मला कोणावर काही टिप्पणी करायची नाहीये. मला असं वाटतंय की ह्या ज्या चुका आहेत त्यांना नीट करून वरच्या कोर्टात अपील करण्याची मुभा माझ्याकडे आहे, ती मी करणार आहे लवकर. ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या आहेत आणि ऑब्झर्वेशन्स जे कोर्टाचे होते ते ऑब्झर्वेशन्स का होते, कारण वकिलांथ्रूच जर चुकीची मांडणी झाली, मी पुन्हा पुन्हा तेच म्हणेन की सरकारी वकील जे होते त्यांनी अतिशय चुकीची मांडणी केली आहे. मी आता माझ्या पी I मध्ये हे सगळे जे अहवाल होते, व्ही राधांचा जो अहवाल होता, आत्ताच्या घटकेला सुद्धा शासनाने जे आत्ताचं अधिवेशन झालं तेव्हा धसांनी सुद्धा सरकारकडे याच्यावर खुलासा मागितला होता. तेव्हा आत्ताचे जे कृषी मंत्री आहेत कोकाटे, त्यांनी असं म्हटलं की याच्यावर खूप डिटेल चौकशी झाली आहे, तो अहवाल सुद्धा शासनाकडे दिला गेला आहे, तो अहवालाची कॉपी सुद्धा मी घेऊन ती आता माझ्या एस एल पी मध्ये मी दाखल करणार आहे. सरकारी वकिलांकडे नक्कीच असतील, पण सरकारलाच जर धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर मात्र त्यांना तशाच डायरेक्शन दिल्या जातात की तुम्ही अमुकच बोला. खरं म्हणून मी म्हटलं की जे आयुक्तांचे जे वकील होते त्यांनी आयुक्तांची बाजू जर खरी मांडली असती की त्याच्या दोन आयुक्तांनी थेट हे चुकीचं आहे हे म्हटलं होतं, असं जर कोर्टापुढे मांडणी केली असती तर त्याच्यावर कोर्टाची अशी ऑर्डर कधीच आली नसती. पण आयुक्तांनी जर मांडलं की सगळं नियमांप्रमाणेच झालेलं आहे, सरकारचे नियम असे आहेत, टेंडरिंगमध्ये कुठेही चूक नव्हती, त्यामुळे मांडणीच चुकीची झाल्यामुळे हे सगळं झालंय. आणि मी जे जे मांडलं होतं त्याच्यातला भ्रष्टाचाराचा अँगल की नॅनो युरिपिया युरिया हे ब्याण्णव रुपयाला मिळतंय, मार्केटमध्ये मिळतंय, ते घेऊन दाखवलं, हे खरं तर याचिकाकर्त्यांनी त्यांच्या पी I मध्ये घालायला हवं होतं, पण ते घातलं गेलं नाही. त्यामुळे भ्रष्टाचाराचा अँगल हा त्याच्यात इन्व्हेस्टिगेटच झाला नाही. माझ्याकडे एकूण तीन ते चार जणांनी संपर्क केला, त्याच्यापैकी दोन महाराष्ट्रातले होते आणि दोन दिल्लीचे होते. आणि या व्यतिरिक्त दिल्लीचा एक जर्नलिस्ट आहे, त्यांनी मला इफ्कोची सुद्धा प्रचंड माहिती दिली की इफ्कोमध्ये सुद्धा बराच मोठा घोटाळा आहे, त्याच्यापैकी अधिक म्हणजे खूप अधिकारी यांना सुद्धा घरी बसवण्यात आलं होतं.
आणि त्याच्यातला फ्रॉड हा त्यांनी मला, मी त्याच्याकडे दिल्लीला जाऊन तो समजून घेतला होता. त्याचे सुद्धा अतिशय गोपनीय असे डॉक्युमेंट्स आहेत. त्यामुळेच मी म्हणते हा कृषी विभागाचा जो स्कॅम आहे तो फार मोठा आहे आणि त्याची व्यवस्थित मांडणी करणं गरजेचं आहे. आणि आत्ताच्या घटकेला हा सेटबॅक नक्कीच आहे, पण अपीलचे प्रोव्हिजन्स असताना अपीलमध्ये जाणं गरजेचं आहे, ते करण्यात येईल. आता माझ्याकडे ऑप्शन्स कसे आहेत की याचिकर्ते एस एल पी दाखल करू शकतात, मी फक्त इंटरव्हेन्शन करू शकेन त्याच्यात, किंवा मी फ्रेश पी I L या सगळ्या गोष्टी करून परत तिथे मांडू शकेन. पण त्याच्यात किती होल्ड करेल किती नाही मला माहीत नाही. त्यामुळे माझ्या वकिलांकडनं ही सगळी माहिती घेऊन मला आत्ताच्या घटकेला जे माझ्या डोक्याला कळतंय ते म्हणजे मी एस एल पी मध्ये इंटरव्हेन्शन करून या सगळ्या गोष्टी कोर्टापुढे आणू शकेन, ते मी आणणार आहे. कधीच ते उत्तर देऊ शकणार नाहीयेत, कारण धनंजय मुंडे यांना पूर्ण माहिती आहे की त्यांनी जे केलेलं आहे तो रीतसर स्कॅम आहे. बारा तारखेला तो जी आर काढणं, कारण लगेच आचारसंहिता लागणार होती, सगळी रक्कम ऍडव्हान्समध्ये घेणं, का आता म्हणे कच्चा माल खरेदी करायला टेंडरमध्ये वेगवेगळ्या, जर तुम्हाला आठवत असेल ज्या केचप नोगाच्या अंडर जर काही काही निवेदा हे करण्यात आल्या, दुसरी निवेदा तर एक जागा लीजवर द्यायची आहे असं म्हणून त्याच्याखाली ते निवेदा केली. महाराष्ट्रातल्या एकही माणसाने ते भरलं नाही. मला तर खरं म्हणावं असं वाटतंय की राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी सुद्धा जागं व्हावं आणि याच्यात मराठी माणसाला काही मिळालं नाही. इंदोरच्या आणि इतर ठिकाणच्या लोकांनी जे सबमिट केलेत बीड्स, तर त्याच्यात महाराष्ट्राचा एकही माणूस नाही. पण असे मुद्दे त्यांनी घ्यावेत अशी देखील विनंती करते. पण टेंडर फ्लॉड, त्याच्यात भ्रष्टाचार या अँगलची चौकशी झालेली नाही. राज घनवट यांचा मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये उल्लेख केला होता. त्यांची जी कंपनी होती, दोन कंपन्या, व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि टर्टल लॉजिस्टिक पैकी व्यंकटेश्वरामध्ये राज घनवट आहे असं मी म्हटलं होतं. आणि त्यांचा याच्यात ॲग्री स्कॅमशी विशेष मला कुठे संबंध दिसला नाही, असेल तर तोही काढेन, पण आत्ताच्या घटकेल तरी नाही.